पहलगाम हल्ल्यानंतर भाजपनं ऑपरेशन सिंदूर राबवलं, त्यांचं कौतुक झालं. भारत पाकमध्ये त्यानंतर तणाव वाढला आणि मग शस्त्रसंधी झाली. या सगळ्यामध्ये अनेक भाजप नेते हे वादग्रस्त वक्तव्य करताना आपल्याला दिसतायत, वादाच्या भोवऱ्यात अडकतायत आणि भाजपच्या आणि सरकारच्या ऑपरेशन सिंदूरमुळे मिळालेल्या यशावर ते पाणी फिरवतायत का असा प्रश्न यातून उपस्थित होतो. आणि त्यांची वक्तव्य ही इतकी इनसेन्सिटिव्ह आहेत किंवा त्यांचे काम हे असे आहेत की जनतेला सुद्धा प्रश्न पडतोय की आपण यांच्यावर विश्वास तरी कसा ठेवावा. या हल्ल्यानंतर आपण भारतामध्ये अनेक ठिकाणी तिरंगा रॅली निघाल्याचं बघितलं. यातून एकता, देशप्रेम आणि राष्ट्रीय मूल्यांची जाणीव लोकांना होईल असा खरं तर हा एक प्रयत्न होता. पण भाजप पक्ष म्हणून जे करू पाहतंय त्यावर त्यांचेच नेते पाणी फिरवतायत का? जनता भाजप नेत्यांना इतकं ट्रोल का करतीये? विरोधकांना देखील चांगली संधी जी आहे ती या सगळ्यातनं मिळतीये हे त्यांच्या लक्षात येत नाहीये का? हे सगळे प्रश्न यावेळेला उपस्थित होतात. नेमकं हे नेते काय करतायत आणि आतापर्यंत त्यांना कसं कसं ट्रोल करण्यात आलेलं आहे, त्यांनी काय काय वक्तव्य केलेली आहेत, ते सगळं आपण या व्हिडिओतनं बघणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. नुकताच एक व्हिडिओ प्रचंड सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यामध्ये जयपूरमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याला भाजपचे जयपूरमधल्या हवा महल मतदारसंघाचे आमदार balmukund acharya हे उपस्थित होते. त्यांच्या हातामध्ये असलेल्या तिरंग्यानं त्यांनी या व्हिडिओमध्ये घाम पुसला असं दिसतंय किंवा नाक पुसलं असं दिसतंय. यानंतर तीव्र प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली. काँग्रेसच्या इम्रान प्रतापगढी यांनी एक पोस्ट केली, त्यामध्ये ते काय म्हटलेत आपण बघूयात. जयपुर की जनता को हर दिन देशभक्ति का सर्टिफिकेट बांटने वाले ये विधेयक महोदय तिरंगे से नाक पोंछ रहे हैं, क्या तिरंगे का सम्मान ऐसे किया जाता है? राष्ट्रध्वज का अपमान एक गंभीर अपराध है असं ते म्हणालेत. यानंतर तीव्र प्रतिक्रिया आल्या आणि balmukund acharya यांच्या विरोधात Prevention of Insults to National Honour Act nineteen seventy one अंतर्गत कारवाई करा अशी मागणी सुद्धा ट्विट्समध्ये करायला आपल्याला बघ-, म्हणजे होताना आपण बघितली. सोशल मीडियावरती ही मागणी सुरू झाली. त्यानंतर आचार्यांनी स्पष्टीकरण देखील दिलं की मी तिरंगा हातात धरला होता, उसे मैंने चूमा है असं ते म्हणाले आणि दुसऱ्या कापडानं मी तोंड पुसलं असं त्यांनी सांगितलं. तर दुसरीकडे मध्य प्रदेशचे भाजप आमदार मंत्री विजय शहांनी सोफिया कुरेशींबद्दल केलेलं वक्तव्य देखील चर्चेत आलं होतं आणि पार सुप्रीम कोर्टापर्यंत ते प्रकरण गेलं. पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांनी जी एक धाव घेतली होती त्यांच्याकडे स्वतःच्या बचावासाठी, ते सुप्रीम कोर्टानं केलं नाही, तर सुप्रीम कोर्टाने सुद्धा या मंत्र्यांना चांगलंच सुनावलं होतं. दहशतवाद्यांची बहीण असं म्हणणं तेही एका मंत्र्यानं हे तुम्हाला शोभत नाही असं कोर्ट त्यांना म्हणालं. त्यानंतर आणखीन एक प्रकरण समोर आलं, ते म्हणजे kangana ranaut यांचं.
भाजपकडून मंडी हिमाचल प्रदेशमध्ये निवडून आलेल्या kangana ranaut यांनी देखील एक ट्विट जे आहे ते केलेलं होतं. भारत पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण असताना डोनाल्ड trump यांनी शस्त्रसंधीची घोषणा केली. मग त्यांनी पुन्हा भारतावर वक्तव्य केलं की कसं मी शस्त्रसंधी घडवून आणली. मग पुन्हा त्यांनी एक वक्तव्य केलं की मी ॲपलच्या टीम कुक यांना सांगितलं की भारतात निर्मिती करू नका, ते त्यांचं त्यांचं बघतील. या सगळ्याबद्दल kangana ranaut यांनी एक ट्विट केलं होतं. त्या नक्की काय म्हणाल्यात त्या ट्विटमध्ये ते आपण बघूयात. त्यांनी असं लिहिलं होतं की what could be the reason of this love loss? First point, he is American president but world's most loved leader is Indian prime minister. दुसरा मुद्दा त्यांनी असा लिहिला होता की Trump's second term but Indian prime minister's third term. आणि तिसरा मुद्दा त्यांनी असा लिहिला होता की undoubtedly Trump is alpha male but our P M is sub alpha male का बाप. What do you think, this is personal jealousy or diplomatic insecurity? असं त्यांनी एक ट्विट केलेलं होतं जे त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती म्हणजे ट्विटरवरती, इंस्टाग्रामवरती सगळीकडेच टाकलेलं होतं. मुळात त्यांचं याच्यामध्ये हेच म्हणणं होतं की trump यांच्यापेक्षा पंतप्रधान Narendra Modi कसे चांगले आहेत हे खरं तर त्यांनी याच्यातनं म्हणायचा प्रयत्न केलेला होता. आणि trump यांनी ज्या भूमिका घेतल्या त्याचं त्यांनी त्यांच्यावरतीही खरं तर टीका होती. पण त्याच्यानंतर अगदी काही वेळातच त्यांनी आणखीन एक ट्विट केलं. हे आधीचं जे ट्विट होतं ते त्यांनी डिलीट केलं आणि त्यांनी त्याच्या पुढे असं लिहिलं की respected national president Shri J P Naddaji called and asked me to delete the tweet I had posted regarding Trump asking Apple C E O Tim Cook not to manufacture in India. I regret posting that very personal opinion of mine. As per instructions, I immediately deleted it from Instagram as well. Thanks. असं त्यांनी ट्विट केलं. आणि याच्यानंतर सुद्धा kangana ranaut यांना ट्रोल करायला सुरुवात झाली. याच्यामध्ये त्यांनी खरं तर माफी मागितली की जे पी नड्डांनी मला सांगितलं की हे तुम्ही ट्विट डी डिलीट करा आणि ते मी केलं, इंस्टाग्रामवरनंही मी ते घालवलं, हे माझं एक पर्सनल ओपिनियन होतं आणि वैयक्तिक माझं मत होतं आणि ते मी आता डिलीट केलेलं आहे असं त्यांनी याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलं. आणि यानंतरच kangana ranaut यांना ट्रोल करायला सुरुवात झाली. अनेकदा त्यांना त्यांच्या राजकीय भूमिका असेल किंवा त्यांचे ट्विट्स असतील, ज्या कुठल्या भूमिका त्या सोशल मीडियावरती मांडतात त्याच्यावरनं ट्रोल केलं जातं. याच्यामध्ये सुद्धा त्यांना ट्रोल केलं गेलेलं आहे. लोक काय म्हणतात ते सुद्धा आपण बघूयात. याच्यामध्ये लोक खाली लोकांनी कमेंट्स केल्यात, काही जणांनी kangana ranaut यांच्या बाजूनं कमेंट केल्यात, काही जणांनी kangana ranaut यांच्या विरोधात कमेंट्स केलेले आहेत. आणि त्या त्याच्यामध्ये लोक म्हणतात की गुलाम है सारे बीजेपी में, कभी मोदी की गुलामी, कभी trump की गुलामी और ये दूसरों को गुलाम बोलते हैं, नड्डा फाईड असं सुद्धा एकाने म्हटलेलं आहे. Nadda did ceasefire on you Kangana अशी सुद्धा एक प्रतिक्रिया आलेली आहे. आणखीन एक प्रतिक्रिया त्यात अशी आली आहे की it's clear now B J P fear fears Trump असं एकाने लिहिलेलं आहे. तर अनेकांनी जिफ जे असतात ते टाकून सुद्धा असं म्हटलेलं आहे की जे पी नड्डा तर तुम्हाला फोन करून हे ट्विट सुद्धा डिलीट करायला सांगतील किंवा amit shah फोन करून तुम्हाला हे ट्विट डिलीट करायला सांगतील. सो अशा विविध प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सोशल मीडियावरती या सगळ्यातनं येत होत्या.
या सगळ्यावरून एकच प्रश्न उद्भवतो की भाजप जे करू पाहतंय, स्वतःची पंतप्रधान नरेंद्र मोदींची जी इमेज तयार करू पाहतंय, त्यावर हे नेते एखाद्या अशा ॲक्शननं पाणी फिरवतायत का, हा पहिला प्रश्न. बरं, यानं फक्त भाजपची इमेज खराब होती आणि ती डॅमेज कंट्रोल करून नीट होईल असं होतंय का, तर असं सुद्धा नाहीये, कारण जनतेमधनं सुद्धा याच्यावरती रोष जो आहे तो व्यक्त केला जातोय. जनतेमध्ये यांच्या वक्तव्यांवरून, वागण्यावरून, कमेंट्सवरून रोष आहे, राग आहे. जनतेला हे पटत नाहीये. सोफिया कुरेशींबद्दल धर्मावरून वक्तव्य करणं असेल, पहलगाम हल्ल्यानंतर नेत्यांनी मस्जिदीसमोर जाऊन घोषणाबाजी करणं असेल, देशातली सामाजिक शांतता जी आहे ती हे भंग केल्यासारखं आहे, तेढ निर्माण केल्यासारखं आहे. आणि इतकं असूनही किंवा इतकं हे सगळे नेते करतायत तर याच्यावर भाजप कुठली कारवाई करतंय का, तर तसंही आपल्याला होताना दिसत नाहीये. त्यामुळे भाजप या सगळ्यावरती डॅमेज कंट्रोल कसं करणार आहे हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. पण विरोधक त्यांचं काम जे आहे ते आपल्याला करताना दिसतायत की ते प्रचंड या गोष्टी ज्या आहेत त्या सोशल मीडियावरती व्हायरल करतायत आणि त्याच्यामध्ये कसं हे चुकीचं आहे हे त्यांचा दाखवण्याचा प्रयत्न आहे, ते त्यांचं काम करतायत, त्यांना ही आता संधी मिळालेली आहे त्याचा ते फायदा घेतायत. पण याच्यामध्ये जनता जी आहे ती सुद्धा व्यक्त होतीये, त्यांच्या रिॲक्शन्स देतीये आणि त्यांना हे आवडत नाहीये हे या कमेंट्समधनं स्पष्टपणे दिसतं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.